S V R S S कोलाडच्या rescue टीमने दिले शेतकऱ्यांच्या त्रेचाळीस बकऱ्यांना जीवदान. अचानक आलेल्या नदीच्या पुरातून बकऱ्यांना वाचविण्यात आले यश. रोहा तालुक्यातील भाये गावातील तरुण राजेश थिटे म्हैसदरा आणि कुंडलिका नदीपात्रा पलीकडील बेटावर शेत जमीन खलाटीत बकऱ्या चरण्यास गेले असता अचानक दोन्ही बाजूने नदीला पाणी वाढल्याने अक्षरशः बकऱ्यांसह मालकाचे जीव धोक्यात आले होते. परंतु दैव बळवत्तर म्हणून रायगड कोलाड येथील S V R S S rescue टीमच्या अथक प्रयत्नामुळे तब्बल त्रेचाळीस बकऱ्या आणि मालक राजेश थिटे यांना सुखरूप बाहेर काढण्यात टीमला यश आले आहे. यामुळे सर्व रेस्क्यू टीमचे रोहा तालुक्यात कौतुक करण्यात येत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास भाये गावातील शेतकरी तसेच शेतीला पूरक व्यवसाय म्हणून शेळी पालन करत असलेले राजेश पांडुरंग थिटे गावच्या बाजूला असणाऱ्या म्हैसदरा आणि कुंडलिका नदीपात्रात बकऱ्या चारण्यासाठी गेले होते. अचानक नदीपात्रातील पाणी वाढल्याने त्यांच्या त्रेचाळीस बकऱ्या नदीपात्रापलीकडे अडकल्या असता त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता भाये गावचे पोलीस पाटील मनोज थिटे यांना मोबाईलद्वारे संपर्क साधून याबाबतची माहिती दिली. माहिती प्राप्त होताच पोलीस पाटील यांनी रोहा पोलीस ठाणे आणि S V R S S टीमला कॉल करून या घटनेची माहिती दिली. ही माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था टीम घटनास्थळी दाखल झाली. तसेच रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा पोलीस मोरे यांना तैनात केले. तसेच पोलीस पाटील मनोज थिटे, राजेश थिटे यांची पत्नी, मुलगी, वडील, गावकरी यांनी देखील धाव घेऊन शेतकऱ्यास धीर देत रेस्क्यू टीमच्या मदतीने सर्व बकऱ्या वाचविण्यात यश मिळवले. कुंडलिका नदीची नेहमीपेक्षा पाण्याची पातळी खूप मोठ्या प्रमाणात अचानक वाढली होती. पाण्याचा प्रवाह जास्त असताना रेस्क्यू टीमने भर दुपारी साडेबारा ते साडेचार या दरम्यान नदीला असलेल्या भरतीत आपली सुरक्षा घेऊन सेफ्टी जॅकेट व रोपचा वापर करून सुरक्षितरित्या एक एक करून बकऱ्यांना नदीच्या बाहेर सुखरूप काढण्यात आल्या. त्याचवेळी गावातील दोन तरुण बचाव कार्यासाठी सोबत होते. सागर धंबेकर यांची रेस्क्यू टीम सूरज धंबेकर, प्रवीण भगत, आदेश पाटेकर, शुभम सनस, भूषण महाडिक, ओमकार महाडिक, रोहा पोलीस मोरे, पोलीस पाटील मनोज थिटे, उपस्थित नागरिक यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.
या.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.